Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश वरिष्ठांकडून देण्यात आले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने नाशिक शहरातील पाथर्डी फाटा येथील वासननगर मनपा ग्राउंडच्या शेजारी चोरीची मोटरसायकल विक्रीकरता घेऊन येणार असल्याची खात्रीलायक बातमी मिळाल्याने क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2च्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पथक तयार केले. स्प्लेंडर प्रो ही मोटरसायकल विक्रीकरता आणली असता त्यांना लगेच ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यामागे सखाराम ज्ञानेश्वर मस्के वयवर्ष 28, राहणार पाथर्डी फाटा, दत्ता गणपत नखाते वयवर्ष 34, राहणार इंदिरानगर त्यांच्या ताब्यात मिळून आलेली मोटरसायकल ही शुभम पार्क सिडको येथील असल्याची खात्री करण्यात आली होती. तशी कबुली देखील ताब्यात घेतलेल्या आरोपींनी दिली आहे. त्यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील कारवाईसाठी अंबड पोलिसांच्या स्वाधीन केलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 2च्या पथकाने उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.